maharashtra काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole, maharashtra चे माजी मुख्यमंत्री prithviraj chauhan, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात आणि विश्वजित कदम. हल्ली काँग्रेसचे वरिष्ठ नेते एका मंचावर आलेत असं क्वचितच घडतं, पण आज दिनांक पंचवीस एप्रिलला ही घटना घडलीच. निमित्त होतं काँग्रेसचा सांगलीतील मेळावा. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सांगलीची जागा आपल्याला मिळाली नाही म्हणून विशाल पाटलांनी बंडखोरी केली, तर विश्वजित कदमही राहून राहून स्वपक्षीयांसह महाविकास आघाडीच्या नेत्यांवर टीका करतात. त्यातच काँग्रेसचा हा मेळावा सांगलीत पार पडला. मेळाव्यात व्हायचं तेच झालं. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole भाषणाला उभे राहताच काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी vishal patil आणि विश्वजित कदम यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करायला सुरुवात केली. त्यामुळे नाना पटोलेंना कार्यकर्त्यांना समजवून सांगावं लागलं. nana patole आपल्या भाषणात म्हणाले, सांगलीची जागा आपल्याला मिळाली नाही याची तुमच्यापेक्षा जास्त वेदना मला झाली. सांगली काँग्रेसला लागलेली एक दृष्ट आहे, ती उतरवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. एका षडयंत्रामध्ये नाना फसला गेला, पण परत फसणार नाही, अशी ग्वाही त्यांनी नाराज कार्यकर्त्यांना दिली. तर विश्वजित कदम यांनी एका कारस्थानाचा उल्लेख केला. ते म्हणाले, काँग्रेसच्या विरोधात कारस्थान करणाऱ्याला सोडणार नाही. काँग्रेसच्या मेळाव्यानंतर सर्वांनाच प्रश्न पडलाय की सांगलीमध्ये षडयंत्र केलं कोणी आणि विश्वजित कदम कोणाला सोडणार नाहीत असं वक्तव्य करतायत. या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आज आम्ही या व्हिडिओतून देणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. sangli lok sabha मतदारसंघ हा कायमच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. आणीबाणीतही न ढासळलेला काँग्रेसचा गड अशी या मतदारसंघाची ओळख आहे. सांगली हा काँग्रेसचा गड असला तरी तो गड अभेद्य ठेवण्याचं काम maharashtra चे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील आणि त्यांच्यानंतर त्यांच्या कुटुंबाने केलं होतं. वसंतदादांमुळेच sangli lok sabha मतदारसंघ एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार चौदा पर्यंत काँग्रेसच्या ताब्यात राहिला. दोन हजार चौदा मध्ये मतदारसंघात पहिल्यांदा वसंतदादांचे नातू आणि केंद्रीय राज्यमंत्री राहिलेल्या प्रतीक पाटील यांचा पराभव झाला. त्यानंतर प्रतीक पाटील सक्रिय राजकारणातून बाहेर पडले आणि त्यांची जागा घेतली त्यांचे बंधू vishal patil यांनी. काँग्रेसचा आणि वसंतदादांच्या कुटुंबातील सदस्यांचा पराभव झाला असला तरी संस्थात्मक राजकारणाच्या जोरावर sangli lok sabha मतदारसंघात वसंतदादा पाटील यांच्या कुटुंबियांची राजकीय ताकद अबाधित होती. त्यामुळे पराभव झाला असला तरी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या चिन्हावर वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटीलच निवडणूक लढवतील हे जवळपास निश्चित होतं. पण आघाडीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ स्वाभिमानी शेतकरी संघटनेला देण्यात आला. काँग्रेसच्या या निर्णयावर तेव्हा सर्वांनीच आश्चर्य व्यक्त केलं होतं. काँग्रेसच्या खासदाराने सलग बावन्न वर्ष sangli lok sabha मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. असं असतानाही काँग्रेसनं आपला बालेकिल्ला स्वाभिमानी शेतकरी संघटनेला देऊ केला हे कोणालाही रुचलं नाही.
स्वाभिमानीला जागा तर मिळाली पण उमेदवार मिळाला नाही. शेवटी काँग्रेसचेच vishal patil स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या चिन्हावर निवडणूक लढले. त्यावेळी भाजपचे संजय काका पाटील विरुद्ध स्वाभिमानीकडून vishal patil अशी लढत झाली, ज्यात एक लाख त्रेचाळीस हजार मताधिक्य मिळवत संजय काका पाटलांनी विजय मिळवला. पण विशाल पाटलांनी काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढवली असती तर नक्कीच त्यांची मतं वाढली असती असं राजकीय विश्लेषक सांगतात. पण काँग्रेसनं ही चूक केलीच. यावेळी तरी congress आपली चूक सुधारेल आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत विशाल पाटलांना उमेदवारी दिली जाईल अशी शक्यता वर्तवण्यात आली होती. पण यावेळी सुद्धा जागा वाटपात ही जागा उबाठा गटाने आपल्याकडे घेतली. विश्वजित कदम, vishal patil यांच्यासह काँग्रेसच्या राज्य पातळीवरच्या नेत्यांनी बरेच प्रयत्न करून सुद्धा उबाठा गटाने सांगलीची जागा सोडण्यास नकार दिला. जागा वाटपाच्या आधीच ठाकरेंनी सांगलीत उमेदवारीही घोषित केली होती. शेवटी विशाल पाटलांनी बंड करून अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. सांगलीतील सध्याच्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेतल्यास उबाठा गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील हे या लोकसभा निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकावर जातील आणि खरी लढाई अपक्ष असूनही vishal patil आणि संजय काका पाटील यांच्यातच असेल असं बोललं जातंय. चंद्रहार पाटलांना मिळणाऱ्या मतांचा फायदा नक्कीच संजय काका पाटील यांना होईल. त्यामुळे सांगलीत संजय काका पाटील यांची हॅट्रिक होईल असं राजकीय विश्लेषक सांगत आहेत. पण सर्वात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे प्रत्येक वेळी जागा वाटपात काँग्रेसची हक्काची जागा असलेला sangli lok sabha मतदारसंघ त्यांच्याकडून हेरावून कोण घेतं? राजकीय जाणकार या प्रश्नाचं एकच उत्तर देतात, ते उत्तर आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील. त्यांच्यामुळेच दोन्ही वेळा काँग्रेसला हक्काचा sangli lok sabha मतदारसंघ सोडावा लागला असा दावा केला जातो. जयंत पाटील यांच्यावर हा आरोप काँग्रेसचे नेते सुद्धा दबक्या आवाजात बोलून दाखवतात. vishal patil म्हणाले होते, वसंतदादांचा आणि राजाराम बापूंचा तात्विक वाद होता, त्यांच्या निधनानंतर तो संपलाय, पण आजही आम्हाला त्या वादाची किंमत मोजावी लागते. प्रत्येक वेळी माझ्या उमेदवारीला अडथळा कुठून येत आहे? जिल्ह्यात आणि राज्यात दादांनी congress पक्ष वाढवला, मात्र आज त्यांचे वारस म्हणून आम्हाला उमेदवारीसाठी संघर्ष करावा लागत आहे, असं वक्तव्य त्यांनी केलं. त्यावर बोलताना जयंत पाटील म्हणाले होते, सांगलीच्या उमेदवारीवरून सर्वांचा रोख माझ्यावर होता, मात्र माझा काहीही संबंध नाही, हा uddhav thackeray आणि काँग्रेसचा विषय आहे. जयंत पाटलांनी उबाठा गटाला जागा सोडण्यात भूमिका नसल्याचं सांगत असले तरी राजकीय वर्तुळात जयंत पाटलांनी वसंतदादांच्या घराण्याचा टप्प्यात कार्यक्रम केलाय अशी चर्चा सुरू आहे. जयंत पाटलांचा वसंतदादांच्या घराण्याला विरोध करण्याची दोन कारणे आहेत. पहिलं कारण म्हणजे वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू यांच्या काळापासून दोन कुटुंबात सुरू असलेला राजकीय संघर्ष. चांदोली धरणाच्या निर्मितीवरून सुरू झालेला हा राजकीय संघर्ष पाडापाडीच्या राजकारणापर्यंत आला. वसंतदादा पाटील यांनी राजाराम बापूंचा विधानसभा निवडणुकीत पराभव घडवून आणला होता. दोघांच्या मृत्यूनंतरही हा वाद पुढच्या पिढ्यांमध्ये तसाच राहिला.
वसंतदादांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबांनी काही वर्ष सांगलीच्या सहकार क्षेत्रावर आणि राजकारणावर आपला प्रभाव ठेवला. पण त्यानंतर राजाराम बापू यांचे पुत्र जयंत पाटील यांचा राजकीय उदय झाला आणि त्यांनी वसंतदादा कुटुंबाच्या विरोधकांना एकत्र करून त्यांचं वर्चस्व मोडकळीस आणलं. आज सांगलीतील राजकारणात जयंत पाटील हे मोठं नाव आहे, तर वसंतदादा पाटील यांचं कुटुंब राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी संघर्ष करत आहे. आता vishal patil पुन्हा एकदा राजकारणात यशस्वी झाले तर जयंत पाटील यांनी सांगलीच्या राजकारणात मिळवलेली ताकद कमी होईल. त्यामुळेच जयंत पाटील काहीही करून विशाल पाटलांना आणि त्यासोबतच वसंतदादांच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला राजकारणात मोठं होऊ देत नाहीत असं बोललं जातंय. त्यासोबतच आणखी एक कारण आहे, ते म्हणजे जयंत पाटील यांचे पुत्र प्रतीक पाटील यांना सुद्धा सक्रिय राजकारणात प्रवेश करायचा आहे. जयंत पाटील हे सध्या आमदार आहेत, तर प्रतीक पाटील लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं बोललं जातंय. जयंत पाटील यांचा इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ हा हातकणंगले लोकसभा मतदारसंघात येतो, पण या मतदारसंघातील राजकीय समीकरणं प्रतीक पाटलांना अनुकूल नसल्यामुळे त्यांना sangli lok sabha मतदारसंघातून निवडणूक लढवायची असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे जयंत पाटील विशाल पाटलांचं राजकीय खच्चीकरण करत आहेत असा आरोप केला जातो. यावेळी सुद्धा या राजकारणात जयंत पाटील यशस्वी झाले. गेल्यावेळी जयंत पाटील यांनी स्वाभिमानीच्या खांद्यावर बंदूक ठेवली होती, तर यावेळी उबाठा गटाच्या खांद्यावर. जयंत पाटलांनी खांदे बदलले, पण यामध्ये विशाल पाटलांचाच राजकीय बळी जात असल्याची चर्चा सांगलीत सुरू आहे. यावेळी nana patole आणि विश्वजित कदम यांनी षडयंत्राचा बदला काढण्याचा इशारा दिलाय. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसची पुढची भूमिका काय असेल? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.